नमस्कार सगळ्यांना, कशा आहात? छान असाल अशी आशा करते. मी आता करणार आहे थंडीसाठी लाडू. त्याच्यासाठी 100 ग्रॅम काजू, 150 ग्रॅम खोबरं, हा थोडासा गूळ, 100 ग्रॅम खारीक, 100 ग्रॅम मनुके, 100 ग्रॅम बदाम आणि 100 ग्रॅम शेंगदाणे.
अर्धा किलो खजूर घेतलेली आहे. मखाने 20 ग्रॅम, मगज बी, डिंक 20 ग्रॅम, 10 ग्रॅम चिया सीड आणि मग पिस्ता थोडा घेतला होता. हे सगळं सामान घेतलं आहे आणि मी आता हे सगळं
त्या राणीनं बाजी मारली आणि तुम्ही एवढं सगळं करून काय झालं? काहीच नाही.
शेंगदाणे कढईत खरपूस असे भाजून घेणार आहे. काय तुपात भाजणार आहे, काय काय पदार्थ, काय काय नाही मी भाजणार. आणि काजू, बदाम, पिस्ते हे सगळं ना मी तुपात थोडंफार चांगलं गरम करून घेणार आहे. आमच्यात असे तुकडे तुकडे ठेवले म्हणजे कोण खात नाही, त्यामुळे मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आता शेंगदाणे भाजून झालेत. खोबरं थोडंसं चांगलं गरम करून घेणार आहे बारीक गॅसवर, कारण फुल गॅस ठेवला की करपतं खोबरं. खोबरं पण चांगलं भाजून घेतलं. आता मखाने थोडं तूप टाकून 1-2 मिनिट चांगलं गरम होत तोपर्यंत, गाईचं तूप आहे आमचं प्युअर. मखाने पण चांगले मी भाजून घेते. परत थंड झाल्यानंतर खूप छान कुरकुरीत होतात मखाने. आता मखाने तर सगळ्या ह्याच्यात घालतात, मखाण्याचे खूप फायदे आहेत. आता बदाम, काजू हे सगळं तुपात मी चांगलं गरम करून घेते, जास्त नाही भाजत. आणि हे बारीक करून घेतात. आमच्यात लहान मुलं आहेत, त्यामुळे ते काय करतात, काढून थुंकून देतात, त्याच्यामुळं काढून टाकून देतात त्याच्यातले पदार्थ. लाडू केले त्याच्यातले कशात पण घातले की मुलं आमची काढून टाकतात, त्याच्यामुळं बारीक करून मिक्सरमध्ये आम्ही लाडूत घालणार आहे. ह्याने सुद्धा आमचे काजू बदाम ते सगळं काढून टाकतात, त्यामुळं बारीकच करणार आहे, म्हणजे सगळ्यांच्या पोटात जाईल. हे मगज बीज हे सगळं आता ना चिया सीड आहे ते सगळं थोडं तूप टाकून चांगलं गरम करून घेते. आता भरपूर तूप टाकते, गाईचं तूप आहे आमच्यात, देशी गाईचं. आता डिंक तळून, डिंक पण भरपूर घातलाय, 20-30 ग्रॅम असेल चांगला डिंक, भरपूर घातलाय डिंक. थंडीच्या दिवसात डिंक पण खावा.
सगळं असं तळून घेतलं. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. मी खजूरसुद्धा गरम केली नाही, खारीक गरम केली नाही. जेवढे लागतील तेवढे पदार्थ मी सगळे तुपात गरम करून घेतलेत आणि सगळं मिक्सरमध्ये असं बारीक करून घेतले. थोडीशी वेलदोड्याची पूड टाकून घेते. सगळं मिक्स करून घेते हाताने एक जीव. गूळ पण थोडाच घातलेला आहे, कारण खजूर खारीक सगळं गोडच आहे ना. असं सगळं मिक्स करून असे लाडू बांधून घेते. थंडीच्या दिवसात पौष्टिक एक लाडू खाल्ला तरी आरोग्यासाठी चांगला आहे. जेवढं तळलेलं आहे ना तेवढं गेलेलंच तूप आहे ना, तेवढंच तुपात इतके सुंदर लाडू झालेत ना बघा.
किती तूप सुटले बघा.
किती तेल लाडवाला सुटलेलं आहे.
तूप नाही घातलं, थोडंसंच घातले 2 चमचे, तरी बघा तूप किती आहे.
अशी पौष्टिक लाडू तुम्ही सुद्धा करून बघा आणि थंडीच्या दिवसात सगळ्यांनी खावेत. असे सुंदर आणि पौष्टिक लाडू तुम्ही पण करून बघा. आवडले असले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.